वळसंग पोलिसांची मोठी कारवाई तिल्याळ येथे तीन ठिकाणी हातभट्टी दारूवर छापा सोलापूर दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या पथकाने वळसंग पोलीस ठाणे हद्दीत मौजे तिल्याळ येथे तीन ठिकाणी हातभट्टी दारू तयार करणाऱ्या भट्ट्यांवर छापा टाकून कारवाई केली आहे ही कारवाई श्री अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण श्री प्रीतम यावलकर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट उपविभागीय श्री विलास यामावर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली या मोहिमेत सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री राहुल डोंगरे पोलीस उपनिरीक्षक श्री रविराज कांबळे तसेच पोलीस हवालदार श्री श्रीशैल माळी सुनील कुवर अशोक पाटील दर्याप्पा वनमोरी आणि संतोष कुंभार यांनी सहभाग घेतला छाप्यात एकूण एक हजार चारशे लिटर गुळ मिश्रित रसायन आणि बॅरलसह पन्नास हजार चारशे किंमतीचा मुद्देमाल तसेच सत्तर लिटर तयार हातभट्टी दारू किंमत अंदाजे सात हजार जप्त करण्यात आली या प्रकरणी तीन आरोपींवर गुन्हा दा नोंदवून पुढील तपास सुरू आहे